राज्यात सर्वत्र 1 मे महाराष्ट्र दिन अर्थात कामगार दिन म्हणून साजरा होत असताना आज दिनांक 1 मे रोजी अमरावती जिल्ह्यातील तिवसा पंचायत समितीवर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतील कुशल अकुशल कामगारांनी भीक मांगो आंदोलन केले. यावेळी कामगारांकडून देयक नाही तर भीक तरी द्या अशा घोषणा करत राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. हे आंदोलन तालुका युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आले. या आंदोलनात तालुक्यातील शेकडो कामगार सहभागी होते.
1 मे 2025 रोजी तिवसा तालुका युवक काँग्रेस पक्ष संघटनेने तिवसा पंचायत समितीसमोर मनरेगाच्या अकुशल आणि कुशल प्रलंबित निधीसाठी आंदोलन केलं. मनरेगा अंतर्गत तिवसा पंचायत समितीमध्ये जी कामं झालेली आहेत ग्रामपंचायत यंत्रणेमार्फत, त्याच्यामध्ये साधारणपणे 4 कोटी रुपये कुशल निधी, वैयक्तिक कुशल आणि साधारणपणे 74 लाख अकुशल निधी हा एवढा प्रलंबित आहे. सदर निधीची मागणी शासन स्तरावर वारंवार केली गेलेली आहे, वरिष्ठ स्तरावर कळवली गेलेली आहे आणि सदर निधी आपल्याला प्राप्त होण्याबद्दल सकारात्मक प्रतिसाद सुद्धा आपल्याला वरिष्ठ स्तरावर मिळालेला आहे. याची पूर्ण कल्पना आंदोलकांना दिलेली असल्यामुळे आंदोलन हे अतिशय शांतपणे पार पडलं. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र तालुक्यामध्ये मजुरांच्या ज्या मागण्या आहेत, युवक काँग्रेसमार्फत त्या मागण्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्याकडे पोहोचल्या आणि मजुरांची मागणी, त्यांची भावना ही आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून प्राप्त झालेली वरिष्ठ स्तरावर नक्कीच याच्यामध्ये कळवू आणि या बाबतीत मागणीचा वारंवार पाठपुरावा करू आणि निधी प्राप्त झाल्यानंतर कोणताही विलंब न करता मजुरांच्या खात्यामध्ये तो त्वरित पोचता होईल याची आम्ही दक्षता घेऊन निधी वितरित करू.
1 मे महाराष्ट्र दिन कामगार दिनी आज तिवसा तालुक्यातील काँग्रेस आणि महाराष्ट्र रोजगार हमी योजनेतील लाभार्थ्यांनी मिळून आम्ही एक भीक मागो आंदोलन केलं. याची प्रमुख मागणी आमची हीच आहे, मागील 1.5 वर्षापासून 400 लोकांचे 4 कोटी 96 लाख कुशल देयके प्रलंबित आहे. शेतकरी मेटाकुटीस आला आहे, कष्टकरी मेटाकुटीस आला आहे. येणाऱ्या महिन्याभरात नवीन पेरणीचा सीझन सुरू होणार आहे. परिस्थिती इतकी बिकट आहे, 4 कोटी 96 लाख विहिरीचे, 1 ते 1.5 कोटी वृक्ष लागवडच्या मजुरांचे, 1 ते 1.5 कोटी घरकुलांच्या मजुरांचे, हे इतके सर्व प्रश्न 1.5 वर्षापासून पैसे प्रलंबित आहे. या प्रलंबित प्रश्नासाठी आज आम्ही सरकारला जागं करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी हे भीक मागं आंदोलन केलं. या भीक मागं आंदोलनातून जर या 8-10 दिवसात या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर जर पैसे जमा झाले नाही तर याहीपेक्षा भविष्यात तीव्र आंदोलन राहील. ही आमची आज इथं सूचना वजा इशारा आहे. या विभागाच्या आमदाराने मार्च बजेटच्या अधिवेशनामध्ये या प्रलंबित प्रश्नाकडे चकार शब्दही काढला नाही, त्या आमदाराचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. गोरगरिबांसाठी जर योजना राबवल्या असत्या तर 1.5 वर्षापासून कष्टकरी शेतमजुरांचे पैसे प्रलंबित ठेवले नसते. त्यांना मोजक्या लोकांना हा सत्तेचा लाभ पोहोचून द्यायचा आहे. त्यांचा कुठेही कष्टकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देण्याची त्यांची इच्छा नाही किंवा मानसिकता नाही, हे या 1.5 वर्षाच्या पैशाच्या प्रलंबित पैशाच्या मुद्द्यावरून आपल्याच लक्षात येते.
पुढच्या
8-10 दिवसात जर यांनी याच्यावर काही तोडगा उचलला नाही तर याहीपेक्षा सर्वजण बसून आम्ही याहीपेक्षा काय तीव्र करता येईल तर आम्ही सगळा विचार करून आपणास कळवू.
सुधाकर वानखडे आहे. आम्ही शिरलस ग्रामपंचायतमधून बोलतो. आम्हाला कमीत कमी झाल्या 6 महिन्यापासून रोजगार हमीचे पैसे मिळाले नाही आणि आमचे परिस्थिती एवढी बिकट आहे की आमच्या लेकरं बाळं उपासमारीची पाळी आलेली आहे. तरी या सरकारचा आम्ही काय करावं हे आम्हाला समजत नाही. आम्ही 2 वेळा निवेदन दिलेले आहे, तरी त्यांनी काही अजून उपाय केलेला नाही. फक्त मुदत देते, 15 दिवसात पैसे येते, 15 दिवसात पैसे येते. याच्यानंतर पैसे आले नाही. यानंतर आम्ही काहीतरी उपाय करून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहे.